नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 25 एप्रिलला घोटावडे मुळशी येथे रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त रोकडेश्वर केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे 1,25,000 आणि मानाची गदा, द्वितीय 1 लाख आणि मानाची गदा, तृतीय 75,000 आणि मानाची गदा, चतुर्थ 51,000 आणि मानाची गदा, पंचम 41,000 आणि मानाची गदा आणि सहावं 31,000 आणि मानाची गदा इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान बेगडेवाडी घोटावडे मुळशी इथे पार पडणार आहे. मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानासाठी अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील येणार आहे. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा येणार आहे, मग हिंदकेसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पायरा हा नाशिकच्या गुरुसोबत फिक्स झालेला आहे. तर मग मित्रांनो, आजच्या मुळशी मैदानासाठी हिंदकेसरी सर्जाला व नाशिकच्या गुरुला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.